आज आपण सगळ्यांनाच ओवता येईल अशा सोप्या पद्धतीचे डेली यूजचे शॉर्ट mangalsutra कसे बनवायचे ते बघूया. त्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य: नायलॉनचा दोरा असा, त्याच्यानंतर कॉटनच्या दोऱ्यात ओवलेली सुई, स्क्रू आणि काळे आणि पिवळे मणी, पिवळे बारीक साईजचे आणि काळे मोठ्या साईजचे. त्यानंतर 8 2 नंबर साईजचे गोल्डन मणी, 2 मोठ्या साईजचे क्रिस्टल मणी, त्याच्यानंतर 3 नंबर साईजचे 4 गोल्डन मणी आणि पेंडंट आणि कात्री. तर सगळ्यात आधी आता आपल्याला पेंडंट लावायचे आहे, म्हणून दोन्ही बाजूला 2-2 पदर असा धागा काढून घ्यायचा. एका बाजूला 2 पदर आणि दुसऱ्या बाजूला 2 पदर असा 4 पदर धागा काढून घ्यायचा आहे. आणि असं 3 हात मोजून धागा काढायचा, जर तुम्हाला माहिती नसेल अंदाज तर शॉर्ट मंगळसूत्रासाठी. आणि आता दोन्ही पदर मिळून पुढच्या बाजूला अशी सुई लावून घ्यायची कॉटनच्या दोऱ्यात ओवलेली. आणि स्क्रू ओवताना आधी एक पिवळा मणी ओवून घ्यायचा, बारीक मणी, पिवळा किंवा काळा असा, आणि मग स्क्रू ओवून घ्यायचं. एकदम सोप्या पद्धतीचे mangalsutra आहे, कोणाला पण ओवता येईल. आणि जे काळे पिवळे मणी आहेत ते असं ओवून घ्यायचे, एक पिवळा एक काळा असं मागच्या बाजूला ओवून घ्यायचे. मी इथं 25 काळे पिवळे मणी ओवले. जर तुम्हाला लॉंग किंवा मग शॉर्ट हवा असेल तर तुम्ही मणी कमी किंवा वाढू शकता. आणि माझे जे व्हिडिओ असतात त्याच्यात मी असेच डिझाईन करण्याचे प्रयत्न करत असते की हे सगळ्यांना सोपं जाईन बनवायला आणि डिझाईन पण खूप सुंदर दिसतात. अशा पद्धतीने 25 मणी एका बाजूला असे ओवून घ्यायचे मागच्या साईडला. असं ओवून झाल्यानंतरून एक 2 नंबर साईजचा गोल्डन मणी ओवायचा असा एक, आणि 8 पिवळे मणी ओवले मी इथं.
असे 8 पिवळे मणी ओवून घेतले आणि परत एक 2 नंबर साईजचा गोल्डन मणी ओवला. आता सुई काढून घ्यायची आणि हे जे 2 पदर आहेत ते असे सेपरेट करून घ्यायचे दोन्ही पण. आणि आता एका पदरला सुई लावून घ्यायची पुढच्या बाजूला. आणि आता 8 काळे पिवळे मणी ओवायचे, एक पिवळा आणि एक काळा, असे 8 मणी ओवून घ्यायचे. आणि ओवताना फक्त काळे मणीच ओवायचे असे. असे 8 मणी ओवून घ्यायचे या पदरमध्ये आणि दुसऱ्या पदरमध्ये पण 8 मणी असे ओवून घ्यायचे. असे 8 मणी दोन्ही पदरमध्ये ओवून घ्यायचे. आणि आता दोन्ही पदर एकत्र करून पुढच्या बाजूला अशी कॉटनच्या दोऱ्यात ओवलेली सुई लावून घ्यायची. आणि एक आता 3 नंबर साईजचा असा गोल्डन मणी, एक मोठ्या साईजचा असा क्रिस्टल मणी आणि परत 3 नंबर साईजचा गोल्डन मणी असं ओवून घ्यायचे. जर तुमच्याकडे एकाच साईजचे मणी असतील तरी पण चालतील. आणि आता जसं 8-8 काळे पिवळे मणी ओवले तसे परत दोन्ही पदरमध्ये ओवून घ्यायचे. या पदरमध्ये असे 8 मणी, दुसऱ्या पदरमध्ये 8 काळे पिवळे मणी.
आता परत दोन्ही पदर एकत्र करून घ्यायचे आणि पुढच्या बाजूला कॉटनची दोऱ्यात ओवलेली सुई अशी लावून घ्यायची. आणि जसं आपण मागं ओवलं आहे एक गोल्डन मनी, 2 नंबर साईजचा गोल्डन मनी घेतला आहे असा, आणि 8 पिवळे मणी ओवून घ्यायचे. असे 8 पिवळे मणी आणि परत एक असा 2 नंबर साईजचा गोल्डन मनी ओवून घ्यायचा आणि असे 8 काळे पिवळे मणी दोन्ही पदरमध्ये ओवून घ्यायचे, दोन्ही पदर असे सेपरेट करून. कमी साहित्यात सुंदर असं शॉर्ट mangalsutra तयार होतं आहे. असे दोन्ही पदरमध्ये 8-8 मणी ओवून घ्यायचे काळे पिवळे. आणि आता आपल्याला पेंडंट लावायचं आहे, तर पेंडंट लावायच्या पहिले एक मणी ओवून घ्यायचा असा काळा मणी ब्लॅक कलरचा. जे आपण ह्याच्यात मणी वापरले त्या साईजचा वापरलं तरी चालेल. सेम आता दुसऱ्या बाजूला पण ओवून घ्यायचं असं. दोन्ही साईड आपले ओवून झालेले आहेत. आता आपण पेंडंट लावून घेऊ. असं पेंडंट ओवून घ्यायचं दोन्ही पदर एकत्र करून. आणि आता असे दोन्ही पदर असे सेपरेट करून घ्यायचे आणि दोन्ही पदराचे असे एकदम मधनं असं पेंडंट असं काढून घ्यायचं, म्हणजे इथं गाठ बसली जाते आणि पॅक होतं इथं mangalsutra. आणि आता मागच्या बाजूने असं धागा कट करून घ्यायचा आणि पॅक करताना पहिले असं स्ट्रेट करून घ्यायचा धागा, लूज नाही ठेवायचा. आणि अर्धा इंच असा धागा सोडूनच गाठ बांधून घ्यायची एकावर एक, अशा 4 ते 5 गाठी बांधून घ्यायच्या. धागा याच्यासाठी ठेवायचा कारण की यूज केल्यानंतर पाणी वगैरे लागून ते धागा टाईट होतो, mangalsutra टाईट दिसतं मग ते. तर असं एक बाजूला पॅक करून घ्यायचं. आता सेम दुसऱ्या बाजूला पण पॅक करून घेऊ. ओवून घ्यायचं पहिले पेंडंट आणि दोन्ही असे पदरमधून असे जी एक बाजू आपण ओवली ते असे काढून घ्यायचे अशा पद्धतीने. या बाजूला पण पॅक करून घेऊ आपण. इकडं पण असा अर्धा इंच धागावर सोडून पॅक करून घ्यायचं, एकदम स्क्रूजवळ पॅक नाही करायचं. असं परत 4 ते 5 गाठी बांधून घ्यायच्या. गाठी असे एकावर एक बांधायचं, पुढं मागं नाही मारायच्या गाठी.
अशा प्रकारे एक्स्ट्राचा धागा कट करून घ्यायचा. या प्रकारे. तर अशा पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीचे लेटेस्ट डिझाईनचे शॉर्ट mangalsutra आपले तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.